ज्या किल्ल्याची चढाई करण्याची वाट दोन वर्षापासून बघत होतो तो दिवस समोर येऊन ठेपला होता. सतराशे बावन्नमध्ये मराठ्यांनी जिंकलेल्या या कोळधेर किल्ल्याचा इतिहास जाणून घेता येणार म्हणून मनही अतिउत्साहित व उल्हासित झालं होतं. जय शिवराय मित्रांनो, मी sushilkailasganore, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब मंचावरती. मित्रांनो, आज आपण कोळधेर किल्ल्याची मोहीम घेतो आहे. मागच्या जर व्हिडिओ बघितलेले असतील तर राजधेर किल्ल्याची मोहीम आपण घेतली होती. Rajdher Killa केला होता त्यावेळेस आपण तुम्हाला मी त्या किल्ल्याचा इतिहास सांगितला होता की तो यादवांनी बांधलेला किल्ला आहे आणि चौदाव्या शतकामध्ये अल्लाउद्दीन खिलजींनी त्या किल्ल्याला ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर काही काळ मराठ्यांचं राज्य होतं त्या किल्ल्यावरती. त्याच पद्धतीने कोळधेर किल्ला मी शोधण्याचा प्रयत्न केला, कोळधेर किल्ल्याचा कुठलाही इतिहास सापडत नाही. म्हणजे कोळधेरवर कोणाचं राज्य होतं किंवा कोळधेर काय काय कसा होता जुन्या काळामध्ये. परंतु आठ सतराशे बावन्न साली मराठ्यांनी कोळधेरवरती आपलं राज्य स्थापित केलं होतं. सतराशे बावन्न ते अठराशे अठरापर्यंत कोळधेर हा मराठ्यांच्या ताब्यात होता. त्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात गेला तो. ईस्ट इंडिया कंपनीने त्या त्याच्यावरती आपलं राज्य गाजवलं आणि त्याच्यानंतर तो ब्रिटिशांच्या का ताब्यात गेला. म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीनंतर ब्रिटिशांच्या ताब्यात गेला आणि एकोणीसशे सत्तेचाळीस साली परत तो भारताच्या ताब्यात आला. म्हणजे ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस कोळधेर हा भारताची जागीर होता. अशा पद्धतीने कोळधेरचा इतिहास आहे. या किल्ल्याची हाईट जास्त नाही आहे, तीन हजार नऊशे पन्नास फूट इतकी या किल्ल्याची हाईट आहे. परंतु किल्ल्यापर्यंत जायसाठी कमीत कमी दीड ते दोन तास लागतील. आता आम्ही इथं जवळच राजधेरवाडीपासून पुढं आलो. राजधेरवाडीपासून जवळपास एक ते दीड किलोमीटर पुढे यायचं आणि तिथं इथं गाडी लावून द्यायची. हा ही आपल्याला तलाव दिसेल इथं, या तलावाजवळच गाडी लावायला लागते आणि त्याच्यानंतर या मार्गाने आणि मागच्या बाजूला आपल्याला जाता येईल. आता या गडावर जाण्यासाठी तुम्ही Rajdher Killa करून आणि तिकडनं राजधेरवरनं खाली उतरून पण कोळधेरला जाता येतं. आता तो रस्ता काही माहिती नाही आहे, मी राजधेर केला त्यावेळेस काही लक्ष दिलं नाही, खाली गावामध्ये सांगत होते. परंतु सेफ मार्ग हाच आहे की आपण इकडून या, एक एक ते दीड तास आपल्याला तिकडे जायला लागेल आणि कोळधेरची चढाई करू शकता. आता आपण कोळधेर किल्ल्याच्या दिशेने जाऊया. कोळधेरवरती कुठलेही अवशेष नाहीये. आपल्याला सातमाळ रांगेतील प्रत्येक किल्ला करायचा आहे, जेणेकरून कोणाला जर वाटलं की मला सातमाळ रांगेतील हा किल्ला बघायचा आहे तर आपल्या यूट्यूब चॅनलला तो दिसला पाहिजे.
त्याचं महत्त्व दिसलं पाहिजे, त्याची हाईट दिसली पाहिजे, त्याचा इतिहास समजला पाहिजे. त्याच्यासाठी आपण प्रत्येक किल्ला करतोय, त्यातलाच हा एक कोळधेर आहे ज्याचा कुठलाही इतिहास नाही, परंतु आपल्याला पूर्ण कोळधेर बघायचा आहे. चला पुढे जाऊया. स्टॉप. ज्या पद्धतीने मी खाली बोललो होतो तुम्हाला की आपल्याला वरती चढायचंय, तर जिथून आपल्याला वरती चढायला सुरुवात होते तर घाबरायचं नाही, रस्ता व्यवस्थित आहे. वर येण्यासाठी रस्ता लगेच कळेल. थोडं त्या साईडला जाऊन परत इकडे यायचं आहे. आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, खाली उत तळ्यापासून वर बघितल्यावर आपल्याला टॉपला जायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर आपल्याला हे इथं अजून एक तळं लागतं, या तळ्याजवळ यायचं. इथून स्ट्रेट वे माझ्या मागच्या बाजूला तुम्हाला कोळधेर किल्ला दिसत असेल. अशा पद्धतीने आज आपल्यासोबत आपण एकटे नाहीये, तर आपले खास लाडके दुलारे प्यारे अभिजित भाऊ पण बरोबर आहे. त्यांनी जे कष्ट घेत आहे आपल्या यूट्यूब चॅनलसाठी किंवा आपण आम्ही गड किल्ले फिरतोय, गड किल्ल्यांवर फिरून वेगवेगळा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवतोय, त्यात त्यांचं सुद्धा खूप योगदान आहे. अभिजित भाऊ धन्यवाद, आपण आमच्या बरोबर येत आहे.
Thank you.
<laughs> तर आपण आता पुढच्या बाजूने चालूया. एक पावसाळ्यामध्ये हे ट्रेक करण्याची जी मजा असते ती काही वेगळीच असते. आता आपण इथं सुद्धा बघू शकतो की किती निसर्गरम्य वातावरण दिसतंय. थोड्या वेळात ड्रोन फ्लाय करायचं आहे. मी तर एकदम म्हणजे खुश आहे की आज ड्रोन फ्लाय करून आणि वेगवेगळे नैसर्गिक दृश्य आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण पुढच्या बाजूने जाऊया आता.
सर्वत्र हिरवळ, बाजूला तलाव आणि हिरवळीवर चरणारे गुरं, गुरांच्या घंटेचा येणारा नाद, या सर्व गोष्टी मनात सामावून आम्ही कोळधेरच्या दिशेने चालत होतो. त्या हिरवळीहून चालताना जणू काही असं वाटत होतं की एका स्वर्गातच आलो आहे.
मित्रांनो, हा माझ्या मागच्या बाजूला जो दिसतोय हा आहे कोळधेर किल्ला. जिथनं आपण वर चढाई सुरू केली होती तिथून आपल्याला पूर्ण एक पठारी भाग लागला होता, जो पूर्ण सपाटी होती. तर तिथनं पूर्ण आपल्याला जोपर्यंत हा कातळ दिसत नाही समोर, हा कातळ आहे, इथं खाली पूर्ण दरी आहे, तर जोपर्यंत हे दिसत नाही तोपर्यंत स्ट्रेट चालत राहायचंय. पुढं आल्यानंतर आपल्याला हा जो मागचा अवयव हा हा जो डोंगर आहे याच्या साईडने इकडं पुढच्या बाजूने फिरून आणि या साईडला इकडं जायचं आहे आपल्याला. इकडे जाऊन आणि वरती चढायला जागा आहे. आता ते आपल्याला शोधायचं आहे अजून का तिकडून कुठून जागा आहे, तर आपल्याला आता पहिले पुढे जाऊ, तिकडनं शोधू आणि वरती जाऊया आपण. चलो.
निसर्गाचा आनंद घेत आम्ही कोळधेरच्या कड्याजवळ येऊन पोचलो व समोर तीन हजार पन्नास फुटी उंचीचा प्रचंड असा दुर्ग कोळधेर थाटात उभा दिसला. नवविवाहितेने शृंगार करावा व सुंदर दिसावं त्यापेक्षा सुंदर दुर्ग कोळधेर दिसत होता. त्याच पद्धतीने बाजूला दिसणारं तांगडी गाव स्वर्गापेक्षा कमी सुंदर नव्हतं.
मित्रांनो, मागच्या बाजूला हा जो पूर्ण कातळ आहे, म्हणजे खाली जर दिसत असेल तुम्हाला, हे पूर्ण आपण इकडे चालत आलेलो आहे. या साईडला आलो इकडनं, आता इकडं आलेलो आहे तर मागच्या बाजूला आपल्याला जायचं आहे. अभिभाऊ बसलेले या साईडने आता आपल्याला रस्ता शोधायचा आहे, वरती जायचं आहे इकडं. आता रस्ता कुठून आहे, मे बी असेल इथंच तो, बघूया आपण. तसं पायवाट तर दिसतीये, परंतु शोधावा लागेल. कातळातून या पायथ्यापर्यंत यायला अडचण नाही आहे, तिथून पुढं आता बघूया आपण. चलो.
मोहिमेवर जाताना कुठल्याही प्रकारची तयारी करत नसतो, त्यामुळे आम्हाला वाट शोधण्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या. अभिभाऊंनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून रस्ता शोधला, परंतु पूर्ण झाडांमध्ये गुरफटलेला रस्ता बघून दोघांनाही काही प्रमाणात भीतीही वाटत होती. पण या भीतीला बाजूला ठेवून अभिभाऊ प्रयत्न करत झाडांमधनं पुढं चालत होते व रस्ता शोधत होते. अखेरीस जाऊन आम्हाला धबधब्याजवळ एक रस्ता भेटला व वर जाण्याची वाट मिळाली.
मित्रांनो, आतापर्यंत आपण जो काही रस्ता सापडत आलो होतो, एक वीस एक मिनिटाचा रस्ता होता. गवत वगैरे पूर्ण त्या रस्त्यावर असं उगलेलं आहे. सध्या सध्या तरी या सीझनला या किल्ल्यावर कोणी आलेलं नसावं म्हणून आम्हाला रस्ता सापडला सापडायला फार अडचण आली. पण आपण मेन रस्त्यापर्यंत आता पोहोचलेलो आहे. हा किल्ल्याचा जुन्या काळात जेव्हा किल्ला भरभराटीला असेल त्यावेळेस इथं दगडी पायऱ्या वगैरे असू शकतात. आणि इथून हा रस्ता आपण वर गेल्याच्या नंतर परत एक सदन पठार भाग लागतो आपल्याला. आणि त्या पठाराच्या नंतर थोडंसं पुढे एक वीस मिनिटाची पायपीट केली, तिथून पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला एक मोठं कातळ दिसतं. त्या कातळामध्ये एक गुहा आहे आणि दोन पाण्याचे टाके आहेत. तेवढं आपण एक्सप्लोर करण्यासाठी कोळधेर किल्ल्यावर चालतोय. तर चला मग चालूयात.
मित्रांनो, खालच्या बाजूला जर दिसत असेल, आपण इकडनं चालत आलेलो आहे या साईडने, पूर्ण गवत आहे. मी पूर्ण वरती चालत आलो, जवळपास आपल्या गुडघ्याच्या खालपर्यंत गवत आहे. म्हणजे या जर मोहिमेला यायचं असेल तर आपण एक तर उन्हाळा हिवाळा या, जेणेकरून गवत कमी असेल. मी तर म्हणतो उन्हाळ्यातच या, कारण इकडं जास्त लोक येत नसल्या कारणाने गवत पूर्ण वाढून जात आहे आणि त्या गवतामधून वाट शोधणं शक्य नाही आहे. मी मागच्या बाजूला दाखवतो, इकडं आता हा आहे आपला Koldher Fort, म्हणजे कोळधेर कोळधेरगड. तर याची वाट मला तरी वाटतं या साईडने इथून इथं वर जायचं आहे. कदाचित अजून पण फिक्स नाही आहे, बघू आता तिथं जाऊन बघायचं आहे. आपल्याला एक खूण म्हणून सांगतो की मागच्या बाजूला जर दिसत असेल इथं हे एक मंदिर आहे. मंदिर कसलं आहे आता येताना आपण जाऊ तिथे, त्या मंदिरापासून आपण वरती येऊ शकता. अशा पद्धतीने या गडाची ठेवण आहे. सध्या तरी अजून गवत वाढलेलं नाही, अजून पण गवत वाढेल कारण पावसाळा अजून चालू आहे. आता जुलै चालू आहे, त्यामुळं अजून किती गवत वाढेल याचा अंदाज घेता येणार नाही. कमीत कमी कमराच्या वर तरी येईल ते. अशा पद्धतीने आपण आता वरती जाऊया. वरचे पण अवशेष बघायचे. गडावर जास्त काही अवशेष नाही, परंतु आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. चलो फायनली मित्रांनो, मागच्या बाजूला आभी हो दिसत असतील, पायऱ्यांपाशी आलेलो आहे. पायऱ्यांपाशी यायला एक अजून एक रस्ता आहे. एक तर तुम्ही हा कातळ डायरेक्ट वरती चढू येऊ, कातळ म्हणण्यापेक्षा हा डोंगर हा डायरेक्ट वरती अंगावर आहे, हा चढून येऊ शकता. किंवा इकडनं आपण आलोय इकडच्या बाजूने पूर्ण हे फिरून आणि इकडं या साईडला इथून वरती हळूहळू येऊ शकता. सारखंच होणार आहे. इकडं थोडंसं अंगावर आहे, इकडं त्या मानाने थोडंसं कमी आहे, पायपीट जास्त करावी लागेल. अशा पद्धतीने तर तुम्ही हे दोन्ही मार्ग अवलंबू शकता. आता आपण या का कातळ पायऱ्यांनी वरती जाऊया. बऱ्याचशा अंशी बऱ्यापैकी पायऱ्या आहे.
ऐकलं होतं की इंग्रज, जे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतो तुम्हाला की इंग्रज गडाच्या पायऱ्या फोडून टाकायचे. इथं अभि हो पायऱ्या दिसताय का? हा, इथं त्या मानाने दिसतंय पायऱ्या. बघू आता वरती गेल्यावर काय कंडिशन आहे पायऱ्यांची.
या किल्ल्यावरती सदरील गुहा जर सोडल्या तर कुठल्याही प्रकारचे अवशेष समोर दिसत नाहीत. राहिले विषय टाक्यांचा, तर पूर्ण गवत वाढला असल्या कारणाने टाके कदाचित त्याखाली दाबले गेले असतील, त्यामुळं टाक्यांचा शोध घेणे शक्य नव्हते. आम्ही गुहा बघून नंतर जेवणाचा आस्वाद घेतला.
मित्रांनो, समोरच्या बाजूला जर आपल्याला दिसत असेल तर हा आपण कंचन मंचन आहे जो आपण केलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या शेजारी हा जो दिसतोय हा आहे खंड्या पर्वत. त्याच्यानंतर पुढं गेल्यानंतर समोरच्या बाजूला आपल्याला खास दिसते, इथं ही खास दिसते, हा तर तो आहे धोडप. आणि त्या साईडला आपल्याला दिसत असेल तर तो आहे आपला सप्तशृंगी देवीचा वणीचा डोंगर. अशा पद्धतीने इकडच्या बाजूला जर गेले तुम्ही या पर्वतरांगेच्या त्या बाजूला कंचन मंचन दिसेल. त्याच्या मागे जर गेलं तर आपण मागे केलेलं आहे अभि भाऊ, काय नाव त्याचं, हातगड, हातगड त्या बाजूनी आहे. इकडं जर गेलो आपण या पर्वतरांगेच्या मागे तर तिकडं आपल्याला मांगीतुंगी, मुल्हेर हे पर्वत दिसतात. आणि ह्याच गडाहून इथंच या ठिकाणून हा आहे हा राजधेर, हा आहे हा इंद्राई. अशा पद्धतीने या कोळधेर गडावरनं हे सर्व किल्ले दिसतात. आणि पुढे जर गेलं तर ह्या गडांच्या मागच्या बाजूला चांदवडगड आहे. हे सर्व किल्ले आपल्याला इथून दिसतात. तर या किल्ल्याचा वापर कदाचित या किल्ल्याचा वापर जो आहे तो एक टेळणी म्हणून केला जात असेल, बाकी काही असं विशेष नसेल या किल्ल्यावरती. मी रस्ता शोधण्याचा प्रयत्न केला, पूर्ण दोन्ही साईडनी कातळ फिरून आलोय, परंतु अजून पण रस्ता मिळत नाही की वरती जाण्यासाठी रस्ता आहे किंवा नाही. आम्ही काही त्याच्यावर प्रिपरेशन नाही करत का गडावर जायचं आहे मग कोणत्या रस्ता कुठून आहे किंवा काय. आम्ही डायरेक्टली इथं येऊन जे शोधण्यात मजा आहे ती काही वेगळीच आहे, तर तेच करतोय आम्ही अजून पण. आता इकडच्या साईडने जाऊन बघ,
शक्यतो मित्रांनो सोलो ट्रेक करूच नका. आणि मगाशी भाऊनी तुम्हाला सांगितलं, पावसाळा, हिवाळा आणि श्रावण या सीझनमध्ये ह्या गडावर येण्याचा प्रयत्नच करू नको.
उन्हाळ्यातच उन्हाळ्यातच या गडावर
काही जे असेल तुम्हाला येण्याची आवड असेल तर उन्हाळ्यातच या, कारण इथे येण्यासाठी रस्ता हा नाहीच आहे.
नाहीच.
नाही म्हटलं तरी चालेल, नाहीच आहे. आम्ही आमच्या हिमतीवर आलेलो आहे. मग शक्यतो येत असाल तर सोलो ट्रेक अजिबात करू नका. नवीन ट्रेकर जर कोणी असेल तर.
वरती अवशेष न सापडता एकच हे मंदिर बघण्यास मिळते, ते बजरंगबलींचे आहे. आम्ही दर्शन घेऊन परतीच्या मार्गाला सुरुवात केली.
फायनली आपण या कोळधेर गडाचा पूर्ण ट्रेक करून आलो, ही पूर्ण मोहीम केली. या गडावरती पाहण्यासारखं काहीच नाही उरलेलं आणि वरती गेलं तर आपल्याला दोन तीन गुहा दिसतात. जो कातळ आहे पूर्ण, त्या कातळाच्या खाली गुहा दिसतात. बाकी ह्या गडावरनं असा एकही किल्ला नाही सातमाळामधला जवळपास आसपासचा की तो दिसत नाही. म्हणजे कंचन मंचना दिसतो, खंड्या खंड्या पर्वत दिसतो, त्याच्यानंतर सप्तशृंगीचा गड दिसतो, मार्कंडे पर्वत दिसतो, त्याच्यानंतर आपला या साईडने तर राजधेर, इंद्राई हे दोन्ही शेजारीच आहे. त्या साईडने परत अजून आपला
थोडं
धोडप किल्ला दिसतो. मागच्या बाजूने इकडं याचा चांदवडचा किल्ला पण जवळपास दिसतोच आहे तिथं. म्हणजे सातमाळातील प्रत्येक किल्ला या गडावरनं दिसतो. म्हणजे या गडाचा जो उपयोग आहे हा पूर्णपणे टेळणीसाठी वापर केला जात असेल, यात कुठलीही शंका नाही. कारण एवढ्या गडांवर जर आपल्याला लक्ष ठेवता येत असेल तर कोणी पण विचार करेल की मला हा गड पाहिजे, जेणेकरून मी ह्या सर्व एरियावरती लक्ष ठेवू शकतो. बरोबर आहे की नाही अभिभाऊ?
शंभर टक्के.
किती पण आपण प्रयत्न करा, प्रत्येकाला हवा हवा असा वाटत असेल हा गड त्या काळामध्ये, कारण एवढे गड दिसणं हे कोणत्याच गडावरनं शक्य नाही आहे. राजधेरवर जा, तिथून तुम्हाला इंद्राई दिसतो आणि कोळधेर दिसतो, बाकी दुसरे गड दिसत नाही. पाहायला गेलं तर तिकडं मुल्हेरचा गड दिसेल, परंतु मुल्हेर पूर्णपणे धोक्यात असतो तो. तर या गडाचा थोडासा इतिहास बघायचं म्हटलं तर सतराशे बावन्नमध्ये मी तुम्हाला मगाच बोललो की सतराशे बावन्नमध्ये मराठ्यांचं आधिपत्य होतं या राज्यावर, या किल्ल्यावरती. जर बघायला गेलं तर याचा जरी जुना इतिहास आपल्याला माहीत नसला तर माझ्या मते आपण जर राजधेर किल्ल्याचा व्हिडिओ बघितलेला असेल तर राजधेरवरती चौदाव्या शतकामध्ये अलाउद्दीन खिलजीने आक्रमण करून तो ताब्यात घेतला होता. कदाचित असे असू शकतं की या गडाला सुद्धा त्यांनी घेतलेला असेल, कारण जर राजधेर सारखा बलाढ्य गड जर त्यांनी घेतला होता तर याला पण म्हणजे या गडाला कुठल्याही प्रकारे असं तटबंदी वगैरे का काही कुठून आक्रमण करता येणार नाही असं कुठल्याही प्रकारे नाही आहे. आपण जवळपास पूर्ण कातळ सुद्धा फिरलो, म्हणजे कुठून पण आपण या गडावर हा नाही, कुठलंही काहीच नाही.
पूर्ण कातळ फिरलो आपण. कुठल्याही प्रकारचा ह्या गडाला बुरुज नाही, तटबंदी नाही. जे म्हणतो ना आपण अजिंक्य किल्ला हा त्यावेळेस असू शकतो. म्हणजे कुठल्याही प्रकारचा गनिम ह्या किल्ल्यावर चढाई करू शकत नाही, अशा प्रकारची ह्या गडाची त्यावेळे त्या काळात रचना केलेली असावी.
असं नाही आहे, माझ्या मते पूर्ण कुठूनही कोणी चढू शकतं. कारण इश्यू असा आहे की दोन साईडने रस्ते आहे याला, इकडनं पण आहे आणि तिकडून पण आहे, आणि त्या साईडच्या गावातून जर असेल तर येणार नाही. आता जर किल्ल्यावर आक्रमण करायचं म्हटल्यावर तानाजी मालुसरेंनी पूर्ण कातळ चढून आणि सिंहगडावर आक्रमण केलं होतं. तर या किल्ल्यावर आक्रमण जर करायचं असेल तर कोणत्याही प्रकारे माणूस ठरवून आणि ते करू शकत शकेल, त्यात काही विषय नाही आहे. दोन दोन तीन तीन रस्ते असल्यावर गड सेफ मानला जाणार नाही, हे तर तेवढंच खरं आहे. आणि इति ऐतिहासिकदृष्ट्या जर बघायचं गेलं तर चौदाव्या शतकामध्ये कदाचित हा मोगलांच्या आधिपत्याखाली असेल आणि जास्त काळ हा मोगलांच्याच आधिपत्याखाली असेल. सातमाळातील बहुतेक किल्ले जास्त काळ मोगलांच्या आधिपत्याखाली होते. तसंच जर बघायला गेलं तर सतराव्या शतकामध्ये मराठ्यांनी घेतला आणि त्यानंतर ब्रिटिश का राजवटीत गेला. ब्रिटिश राजवटीत म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीकडे, आणि त्याच्यानंतर आप यांच्याकडे ब्रिटिशांकडे गेला. ब्रिटिशांकडून तो भारताची एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताची जागीर झाला. अशा प्रकारे. आणि इथले बाकीचे जे किल्ले म्हणजे आता रा राजधेर झाला, राजधेरवरती गेलो होतो तर राजधेरवरती आपल्याला ज्या पायऱ्या फोडून काढलेल्या होत्या तर याच्या पायऱ्या शाबूत होत्या. वरती जाण्यासाठी ज्या पायऱ्या होत्या त्या शाबूत होत्या. कदाचित वरून काही माती वगैरे पडली असेल तर दगड वगैरे पडून त्या बुजल्या गेलेल्या आहे, म्हणजे सपाट झाल्यासारखं होतं थोडंसं, पण बऱ्याचशा पायऱ्या शाबूत होत्या, त्याच्यामुळे याच्या पायऱ्या वगैरे फोडलेल्या वगैरे असं काही दिसत नाही. आणि वरती जाण्यासाठी पूर्ण गवत आहे, पूर्ण गवत आहे. पावसाळ्यात बिलकुल सुद्धा या मोहिमेवर येऊ नका. आम्ही आलोय, आम्हाला सवय आहे, पण आम्ही सुद्धा आम्हाला सुद्धा पूर्ण दमछाक केली या किल्ल्याने, कारण रस्ता दिसतच नाही. अशा पद्धतीने या किल्ल्याची काही माहिती आहे. या किल्ल्यावर यायचं असेल तर आपण उन्हाळ्यात करू शकता. हिवाळ्याच्या एंडिंगला मोहीम घ्या, म्हणजे जास्त ऊन पण लागणार नाही. असे काही या किल्ल्याविषयी माहिती होती. या किल्ल्याची मोहीम आपण आता पूर्ण करतोय. ड्रोन शूट्स घ्यायचे होते, परंतु थोडंसं सॅटेलाईट इश्यूमुळे ड्रोन उडवायला प्रॉब्लेम येत होता, तर ड्रोन शूट घेतले नाही आम्ही.
ऑलमोस्ट इथं नेटवर्कच नाहीये. आता बसलेलो या ठिकाणी सुद्धा नेटवर्कच नाहीये.
हां, नेटवर्क नेटवर्क नाही आहे, पूर्णपणे नेटवर्क नाही आहे. तर ठीक आहे, आपण आता या व्हिडिओला इथंच थांबूया. पुढच्या व्हिडिओत भेटूया. विचार चालला आहे की माऊलीच्या किल्ल्यावर जाऊया पुढच्या वेळेस, त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आम्ही. बघूया आता पुढच्या वेळेस काय ठरतं.
नक्कीच मित्रांनो, आतापर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तिकडे बटन आहे सबस्क्राईब, सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही अजिबात. सबस्क्राईब करा, आपले कमेंट्स आम्हाला पोहोचवत चला आपण, की आपल्याला काय वाटतंय आपल्याला कुठली माहिती आवडली, कुठली नाही आवडली, कुठली माहिती चुकीची आहे किंवा कुठली माहिती आपल्याला माहिती नव्हती ती मिळाली आहे, किंवा आपल्याला अजून कोणते गड गडांविषयी माहिती पाहिजे, कोणत कोणता इतिहास माहिती करून घ्यायचा आहे, या आपण नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मांडत चला, जेणेकरून आम्हाला पण समजेल की आम्ही कितपत आपणापर्यंत इतिहास पोहोचवतो आहे.
हो
चला तर मग आपण या व्हिडिओला इथंच थांबूया. जय शिवराय.